3-4 वर्षांपासून आम्ही काही ना काहीतरी प्लॅन करायचा प्रयत्न करतो. खरं तर 5-6 वर्ष, 3-4 पण नाही. आणि मग jilbiच्या सेटवर मी त्याला त्या विषयावर अजून अजून खुलून आम्ही बोललो. मी त्याला स्टोरी पूर्ण करून सांगितली, त्याला ती खूप आवडली आणि jilbiचं शूटिंग संपेपर्यंत आम्ही शिलाजीत करतोय हे पक्क झालं. आमच्या दोघांसाठी jilbi हा फार महत्वाचा टप्पा आहे.
आनंद हे नाव घेतल्यानंतर सगळ्यांच्या डोळ्यासमोर सध्याच्याला एकच चेहरा येतो, तो म्हणजे प्रसाद दादा. प्रसाद दादा याच अच्छा आहे, नाईस. सो या चित्रपटात रिसेंटलीच एका इंटरव्ह्यूमध्ये फार छान असं दोघांसाठी ॲडवर्ब वापरलं गेलं, एक म्हणजे प्रेमवीर आणि धर्मवीर सोबत एका चित्रपटात. सो हे आम्हाला पहिल्यांदा बघायला मिळत आहे. सोबत काम करण्याचा अनुभव आणि मग चित्रपट, प्लीज सांग कसा वाटला?
तो आत्ता म्हटल्यानंतर तू जेव्हा पहिल्यांदा आनंद असं नाव घेतलंस तेव्हा माझ्या डोळ्यासमोर पहिले पंडित साहेब आले, कारण की त्यांच्यामुळे हा चित्रपट घडतोय.
हो,
सोबत काम करण्याचा अनुभव विलक्षण होता मला. आम्ही 3-4 वर्ष वेगवेगळ्या पद्धतीने प्रयत्न करतोय काय काय करता येईल असं, पण गणितं पुढे जात नव्हती. ती jilbiच्या निमित्ताने झाली आणि मला असं वाटतं ट्रेलर उत्तम आहेच, पण मी दोन माणसांसाठी आज खूप खुश आहे. पहिला म्हणजे स्वप्नील, ज्याला काहीतरी वेगळं काम करायचं होतं, जे या चित्रपटाच्या निमित्ताने त्याला करायला मिळतंय आणि ते त्यांनी कसं केलंय आता ट्रेलर बघितल्यानंतर मी वेगळं सांगायची गरज नाही. So I am very happy for Swapnil. आणि दुसरा माझा खूप जवळचा आणि जुना मित्र नितीन कांबळे. नितीन बरोबर मी खूप वर्ष काम करतोय, खूप सिनेमे आम्ही एकत्र केले. काही त्याचे सिनेमे बिचाराचे रिलीजच झाले नाहीत, काही अर्ध्यात बंद पडले, पण तो हटत नाही, तो थांबत नाही, तो चालू ठेवतो आणि तो अत्यंत प्रामाणिक चित्रकर्मी आहे असं माझं फार प्रांजळ मत आहे. तो अत्यंत प्रेमाने वेगवेगळ्या विषयांवरचे चित्रपट बनवत असतो आणि नितीनसारख्या प्रामाणिक माणसाच्या मागे आनंद पंडित सरांसारखा भक्कम निर्माता, राहुल दुबेंसारखा भक्कम सहनिर्माता उभा राहावा ही फार आनंदाची बाब आहे. कारण असे निर्माते अशा दिग्दर्शकांच्या मागे उभे राहिले तरच वेगळे वेगळे चित्रपट येत राहणार आणि रसिकांचं मनोरंजन करत राहणार. सो मी आज नितीनसाठी पण प्रचंड खुश आहे.
वा, छान. आणि या चित्रपटाच्या दरम्यान बऱ्याच गोष्टी, बरेच मुवमेंट्स असतील, ते तर आपण करणारच आहोत शेअर, बट एक वेगळी कास्ट आणि तुम्ही दोघं एका वेगळ्या तऱ्हेच्या चित्रपटामध्ये, म्हणजे ज्यात आपण कधी CID वगैरे मध्ये बघितलेलं आहे, आपण मराठीत सुद्धा बरेच असे चित्रपट झाले, पण या चित्रपटाची स्टोरी हिरो आहे की यात तुम्ही हिरो आहे की हा हिरो आहे की तुम्ही हिरो आहे?
हे बघ, मला असं वाटतं की कुठल्याही चित्रपटाची हिरो स्टोरीज असते.
अच्छा, ओके.
बाकी जे सगळे असतात ते त्या स्टोरीचे वाहक असतात, कंडक्टर्स, आणि त्याचा चालक त्याचा डिरेक्टर असतो.
ओके. ओके.
त्यामुळे मला असं वाटतं की हिरो स्टोरीच असायला हवी, तरच तो चित्रपट वर्क होतो.
ओके.
पुढच्या गोष्टी येत राहतात असं मला वाटतं.
अच्छा.
म्हणजे मला वाटतं, पण मला असं वाटतं तू हा प्रश्न नितीनला विचारायला हवास.
ओके.
हां, कारण म्हणजे मी काय किंवा प्रसाद काय, आम्ही दोघेही या धाटणीचे नट आहोत की आम्ही सेंचुरी मारली आणि टीम हरली तर आम्हाला आनंद होत नाही.
ओ.
आम्ही 50 रन केल्या पण टीम जिंकली तर आम्हाला जास्त आनंद होतो.
अच्छा.
त्यामुळे मला असं वाटतं की चित्रपट म्हणून तो वर्क होणं जास्त महत्त्वाचं आहे. हिरो कोण आहे ते दुय्यम आहे, कारण ज्या दिवशी लोकांना वाटेल की हा चित्रपट हिरो आहे त्या दिवशी तो वर्क होण्याशिवाय राहणार नाही.
ओके. बरोबर. आणि शिवानी आणि स्वप्नीलची जोडी ऑलरेडी एक नॅशनल अवॉर्ड घेऊन आलेली आहे मागच्या वर्षी. So we can expect in this movie also.
नाही, मी Nitin सोडला तर या चित्रपटात सगळ्यांबरोबर पहिल्यांदाच काम करतोय.
हां. हो, अच्छा.
म्हणजे मी शिवानी बरोबरही पहिल्यांदाच काम करतोय, मी स्वप्नील बरोबर पहिल्यांदा काम करतोय, मी गणेश यादव बरोबर पहिल्यांदा काम करतोय, मी प्रणव बरोबर कामच केलं नाहीये आणि प्रणव बरोबर माझा सीनच नाहीये.
अच्छा. ओके.
त्यामुळे
ॲक्च्युली मीही पण म्हणजे प्रणव आणि मी सोडलं तर बाकी सगळ्यांबरोबर मी पहिल्यांदा काम करतो. आणि म्हणजे नितीनचं कौतुक व्हायला पाहिजे, कारण तो इतका शुअर होता या कास्टिंगबद्दल.
ओके.
त्याच्या डोक्यात ते फिक्स कास्टिंग होतं. म्हणजे जेव्हा नितीन मला ऐकायला आलं तर मीही जेन्युइनली त्याला म्हटलं होतं की are you sure की मी हा रोल, म्हटलं हो दादा, मला तुम्ही हा रोल करायला पाहिजे, कारण मग तुम्हाला पिक्चर बघितल्यावर ॲक्च्युली कळेल की त्याच्या डोक्यात मी का आलो असेन.
अच्छा.
हे मला चित्रपट करताना जाणवलं, कारण तो त्याच्या चित्रपटात एक डायलॉग आहे की माझ्या चार्मिंग फेसवर जाऊ नका प्लीज, तर तो कॅरेक्टरायझेशनचा भाग आहे त्याच्या, की तो अत्यंत साधा सोपा दिसणारा माणूस आहे जो तसा नाही आहे.
अच्छा.
रादर कुठलंच पात्र चित्रपटातलं, म्हणून jilbi नाव आहे की कुठलंच पात्र चित्रपटातलं सरळ नाही, सगळेच गोल गोल आहेत.
ओके. ओ.
त्यामुळे तुम्हाला कळत नाही की हा असा दिसतो तर तो असा का वागतोय, किंवा ही अशी बोलते तर मग तसं का वागली.
अच्छा.
सो सगळेच गोल आहेत.
हां, मला म्हणजे जसं मगाशी पण मी म्हणालो की 3-4 वर्षांपासून आम्ही काही ना काहीतरी प्लॅन करायचा प्रयत्न करतो. खरं तर 5-6 वर्ष, 3-4 पण नाही. पण स्टोरी चांगली मिळाली तर ती डेव्हलप होत नव्हती, मजा येत नव्हती त्याच्यात, काही ना काही तो जॉनर आवडत नव्हता, असं बरंच बरंच काही काही झालं. आणि मग माझ्या डोक्यात एक स्टोरी घोळायला लागली, जी मी खरं तर जिलबीचं शूटिंग सुरू होण्याच्या आधी त्याला जस्ट एक वन पेजर आपण सिनॉप्सिस सांगतो तशी सांगितली. त्याच्यावर तो म्हणाला की मला अंदाज येत नाहीये, आपण अजून जरा सविस्तर बोललं पाहिजे या गोष्टीवर. आणि मग माझं फिक्स झालं होतं की मी त्या विषयावर मी स्टोरी लिहिणार आणि मी ती कुणाला तरी लिहायला देणार, पटकथा संवाद, आणि मी ती स्वप्नीलला घेऊन करणार, हे माझ्या डोक्यात फिक्स होतं. पण ह्याला तो अंदाज येणं शक्य नव्हतं, कारण ते सगळं माझ्या डोक्यात होतं as a director.
पण मग मला तेवढ्याच जर जिलबीसाठी नितीनने मला विचारलं, आणि नितीन मला जेव्हा सिनेमा विचारतो तेव्हा मी कधीच नाही म्हणत नाही, कारण तो मला कधी वाईट रोल देत नाही, मला वाईट पैसे देत नाही, त्यामुळे नाही म्हणण्याचं काही कारणच नसतं. त्यामुळे नितीननी विचारलं की, आणि त्यात स्वप्नील होता आणि मला त्याबरोबर काम करायचंच होतं. माझा उद्देश हा होता की तो सेटवर कसा असतो हे मला बघायचं होतं. म्हणजे मित्र म्हणून तो लाखच आहे, माणूस म्हणून तो उत्तमच आहे, पण तो ऑनसेट कसा असतो हे मला ऑब्झर्व करायचं होतं, जेणेकरून समजा त्यांनी खूप टँट्रम्स दाखवले तर मला वेगळं वागायला लागलं असतं, तो खूपच साधा सोपा वागत असतो तर मला वेगळं वागायला लागलं, असं काही त्यांनी केलं नाही. <laughs> पण मला त्याला ऑब्झर्व करत होतं आणि मी थक्क झालो त्याचं प्रोफेशनलिझम बघून, त्याचं डिवोशन बघून, त्याची पंक्च्युअलिटी बघून, किंवा कुठेच सेटवर, म्हणजे आता मी तर दिसतो पण उर्मट चेहऱ्यावरून, हा तर दिसत पण नाही, पण तरी सेटवरती कुठे असं काही टेन्शनचं वातावरण नाही, काही नाही, मस्त टाइमपास चाललाय, हसत खेळत काम करतोय. आणि जेव्हा नितीन ऍक्शन म्हणायचा तेव्हा तो प्रचंड सिरियसली आणि डेडिकेटेडली काम करायचा, जी माझी पण पद्धत आहे. मी खूप टाइमपास करतो अदरवाईज, पण एकदा काम सुरू झालं की मला दुसरं काही सुचत नाही. त्यामुळे आमची वेवलेंथ जुळत गेली जिलबीच्या सेटवर. आणि मग जिलबीच्या सेटवर मी त्याला त्या विषयावर अजून अजून खुलून आम्ही बोललो. मी त्याला स्टोरी पूर्ण करून सांगितली, त्याला ती खूप आवडली आणि जिलबीचं शूटिंग संपेपर्यंत आम्ही शिलाजीत करतोय हे पक्क झालं. त्यामुळे तो म्हणाल ते बरोबर आहे, आमच्या दोघांसाठी jilbi हा फार महत्वाचा टप्पा आहे.